बऱ्याचदा वडी कडक होते किंवा दातात अडकते, पण आज मी तुम्हाला अशी काही टिप सांगेन ज्यामुळे तुमची वडी अगदी तोंडात टाकताच विरघळेल. चला तर मग सुरुवात करूया.
नमस्कार, the Mufti's किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. संक्रांत जवळ आली आहे आणि संक्रांत म्हटलं की तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हा सणाचा गोडावा वाढवण्यासाठी आज आपण बनवणार आहोत मऊ आणि खुसखुशीत अशी तिळवडी.
एक कप तीळ, एक अर्धी वाटी शेंगदाणे, एक कप गूळ, एक चमचा वेलची पूड, एक चमचा तूप. सगळ्यात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवा. त्यात एक कप तीळ घालून मंद आचेवर पाच ते सात मिनिटं छान खमंग भाजून घ्या. तीळ तडतडायला लागले की समजायचं ते भाजले आहेत. आता तीळ एका प्लेटमध्ये थंड व्हायला देऊयात. आता त्याच कढईमध्ये शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्या. शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून थंड व्हायला देऊया. वडी थापण्यापूर्वी एका ताटाला किंवा पोळपाटाला थोडं तूप लावून ग्रीस करून घ्या, कारण पाक तयार झाल्यावर आपल्याला खूप कमी वेळ मिळतो. आता तीळ आणि शेंगदाणे गार झाले आहे. एक एक करून मिक्सरमध्ये पल्स मोडवरती फिरून घ्या. जास्त बारीक नको, ओबडधोबड कुटून घेऊयात मिक्सरमध्ये. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप गरम करा. त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ आणि अगदी थोडं पाणी घाला. मंद आचेवर गूळ सतत ढवळत राहा जोपर्यंत तो पूर्णपणे विरघळत नाही. आता गॅसची फ्लेम मंद ठेवावी, नाहीतर पाक कडवट होऊ शकतो. गूळ विरघळल्यानंतर त्यात फेस येऊ द्या लागला आणि त्याचा थोडा रंग बदलू लागेल. पाक तयार झाला आहे की नाही हे तपासण्यासाठी एका वाटीत थोडं पा थंड पाणी घ्या. त्यात पाकाचे दोन तीन थेंब टाका. जर पाकाची गोळी हातात मऊ लागत असेल तर तो पाक मऊ आहे, चिक्कीसाठी हा चालत नाही. जर पाकाचा थेंब पाण्यात टाकल्यावर कडक झाला आणि तो तोडल्यावर कट असा आवाज आला तर समजावे की आपली पाक वडीसाठी तयार आहे. पाक तयार झाला, त्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा आणि वेलची पूड टाका. पाक तयार झाला की लगेच गॅस बंद करा आणि त्यात भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घालून मिक्स करा. आता हे मिक्स केलेलं मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे गुळाच्या पाकामध्ये. आता मिश्रण आपण पोळपाटवरती घेऊयात आणि पोळपाटावरती तुम्हाला जाड किंवा पातळ हवं त्या आकारामध्ये तुम्ही वडी थापून घेऊ शकता. आता थोडेसे तीळ किंवा खोबऱ्याचा खीस टाकून तुम्ही गार्निश करू शकता. वडी गरम असतानाच आपण थोडंसं त्याला लाटून घेऊयात. वडी गरम असताना त्याचे छोटे छोटे आपण काप करून घेऊ, म्हणजे वडी काढायला सोपी जाते.
Symphonies when the corner sings.
City lights shine, but they never show the truths we hide, the things we don't know. Concrete jungle beats in the air.
जर तुम्हाला चिक्कीसारखी कडक वडी हवी असेल तर बाजारात मिळणाऱ्या चिक्कीचा गूळ वापरावा. सामान्य गुळाने वड्या थोड्या मऊ होतात.
तिळवडीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणा जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.